मिरज पूर्व तालुका भागात मुस्लिम ओबीसी संघटनेची बांधणी. मल्लेवाडी, खंडेराजुरी गावातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र. All India Muslim OBC organisation पूर्व तालुका भागामधील मल्लेवाडी व खंडेराजुरी या दोन गावात संघटन बांधणी करण्यात आली. नियुक्तीपत्र देण्याचा कार्यक्रम चांदपी लॉनमध्ये घेण्यात आला. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसीचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले.
यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष यांचा सत्कार मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ यांनी केलं. प्रास्ताविक व स्वागत सांगली शहर अध्यक्ष मुनीर मुल्ला यांनी केले. पूर्व तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले. महानगरपालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोहेब मुल्ला यांनी आभार मानले. या कार्यक्रमास रज्जाक सनदी, रशीद तारलेकर, वसीम बलबंद, यासिन शरीक मसलत, अब्बास अली मुतवल्ली, हाजी मोहम्मद अशरफ सौदागर, अस्लम इनामदार, मालगाव गावचे अध्यक्ष जावेद मुजावर, सिकंदर मुजावर, सुलतान मुश्रीफ, इतर पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यावेळी मल्लेवाडी अध्यक्षपदी अल्ताफ मकानदार, उपाध्यक्षपदी दस्तगीर मुजावर, तर खंडेराजुरी अध्यक्षपदी गफूर मुजावर, उपाध्यक्षपदी शब्बीर शेख व इतर पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्वांना निवडपत्र देऊन ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनकडून शुभेच्छा दिल्या. सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम झाला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.